नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात पावसाने जो धुमाकूळ घातला त्यामुळे आपल्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. हाताशी आलेलं पीक डोळ्यादेखत वाहून गेलं. या संकटातून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपयांचं एक मोठं पॅकेज जाहीर केलं. टी व्हीवर बातम्या आल्या, नेत्यांनी भाषणं केली आणि सांगितलं की पीक विमा योजनेतून हेक्टरी साडेसतरा हजार रुपये मदत दिली जाईल. हे ऐकून अनेकांना थोडा दिलासा मिळाला असेल, पण मित्रांनो थांबा, ही बातमी जेवढी चांगली वाटते तेवढीच ती गुंतागुंतीची आहे. सरकार म्हणतंय सतरा हजार पाचशे रुपये देणार, पण पीक विमा कंपनीचे नियम काय सांगतात? खरोखर तुमच्या खात्यात एवढी रक्कम येणार का, की पुन्हा एकदा नियमाच्या जंजाळात शेतकरी अडकणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाची सत्यता तपासणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तुमच्या हक्काच्या पैशांचा प्रश्न आहे. मित्रांनो, सर्वात आधी समजून घेऊया की सरकारने नेमकं काय आश्वासन दिलं होतं. खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीनंतर सरकारने जाहीर केलं होतं की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आम्ही एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज देत आहोत. यात मुख्य आश्वासन हे होतं की पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी साडेसतरा हजार रुपये मदत दिली जाईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्व यांनी स्वतः याबाबत माहिती दिली होती. वरकरणी पाहता हे गणित खूप सरळ वाटतं. माझं एक हेक्टर नुकसान झाले, मला साडेसतरा हजार रुपये मिळायला हवेत. दोन हेक्टर झालं असेल तर पस्तीस हजार रुपये मिळायला हवेत, बरोबर ना? पण वस्तुस्थिती आणि सरकारी कागदावरचे नियम यात खूप मोठी तफावत आहे. आता आपण येऊया या योजनेच्या टेक्निकल भागाकडे, जिथे खरी मेख मारली आहे. ही साडेसतरा हजार रुपयाची मदत सरसकट सगळ्यांना मिळणार नाही, लक्षात घ्या. ही मदत पूर्णपणे महसूल मंडळातील पीक पाक कापणी प्रयोगावर, क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंटवर अवलंबून आहे. आता हे नेमकं काय भानगड आहे? तर तुमच्या महसूल मंडळात काही निवडक ठिकाणी अधिकारी जाऊन पीक कापणी प्रयोग करतील. त्यातून तुमच्या मंडळाचं या वर्षाचं सरासरीचं उत्पादन किती आहे हे ठरवलं जाईल. आता इथेच खरा धोका आहे. महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलणार आहे. म्हणजे काय, तर एका गावात वेगळी परिस्थिती असू शकते आणि बाजूच्या महसूल मंडळात वेगळी. त्यामुळे सरकारने फिक्स आकडा जाहीर केला असला तरी पीक विम्याची रक्कम व्हेरिएबल म्हणजे बदलणारी असणार आहे. विमा कंपनी तुम्हाला भरपाई कधी देईल यासाठी त्यांनी एक तुलना करण्याची पद्धत ठरवली आहे. ती पद्धत अशी: पहिलं, तुमच्या महसूल मंडळाचे गेल्या पाच वर्षामधील सरासरी उत्पादन काढले जाईल. यालाच उंबरठा उत्पादन, थ्रेशोल्ड यील्ड म्हणतात. आणि दुसरं, या वर्षीच्या पीक कापणी प्रयोगात आलेलं प्रत्यक्ष सरासरी उत्पादन. जर या वर्षीचं उत्पादन त्या उंबरठा उत्पादनापेक्षा कमी आलं तर आणि तरच त्या महसूल मंडळातील शेतकरी नुकसान भरपाईला पात्र ठरणार आहेत. म्हणजे साधं गणित बघा, जर पीक कापणी प्रयोगात अधिकाऱ्यांना असं दिसलं की पावसामुळे नुकसान होऊ नये, उत्पादन बऱ्यापैकी निघालं आहे, जे कागदपत्रावर अनेकदा जास्तच दिसतं, तर तुम्हाला फुटकी कवडीही मिळणार नाही. मग सरकारने घोषणा कितीही मोठी केलेली असू दे. चला, हे एक हे आपण एका उदाहरणावरून समजून घेऊ. समजा तुमच्या भागात सोयाबीनचं उंबरठा उत्पादन दहा क्विंटल आहे आणि अतिवृष्टीनंतर पीक कापणी प्रयोगात सरासरी उत्पादन नऊ क्विंटल आढळले. म्हणजे नुकसान किती झालं? फक्त दहा टक्के. नियम असा सांगतो की सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या दहा टक्के कमी असेल तर तुम्हाला विमा संरक्षित रकमेच्या फक्त दहा टक्केच रक्कम मिळेल. आता लक्ष द्या, सोयाबीनसाठी विमा संरक्षण रक्कम साधारण छप्पन हजार रुपयांपर्यंत आहे. जर दहा टक्केच नुकसान दाखवलं गेलं तर तुम्हाला फक्त पाच हजार सहाशे रुपये मिळतील.
सा साडेसतरा हजार रुपये नाही. मग साडेसतरा हजार रुपये किंवा पूर्ण छप्पन हजार रुपये कधी मिळतील? जेव्हा पीक कापणी प्रयोगात उत्पादन शून्य किंवा अत्यंत नगण्य येईल, म्हणजे शंभर टक्के नुकसान सिद्ध होईल, तेव्हाच पूर्ण रक्कम मिळते. आणि आपल्याला माहिती आहे की पीक कापणी प्रयोगाचे रिझल्ट अनेकदा शेतकऱ्यांच्या विरोधात जातात. त्यामुळे मित्रांनो, अधिकाऱ्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की सर्वच महसूल मंडळामध्ये परिस्थिती वेगवेगळी असणार आहे. काही ठिकाणी नुकसान जास्त दिसेल, काही ठिकाणी कमी. त्यामुळे राज्य सरकारने जो साडेसतरा हजार रुपयांचा आकडा जाहीर केला तो ऐकायला जरी गोड वाटत असला तरी तो प्रत्येकाच्या खिशात येईलच याची काहीही खात्री नाही. ही मदत महसूल मंडळाच्या आकडेवारीवर अवलंबून असल्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडते का काय अशी भीती व्यक्त होत आहे. तुम्हाला काय वाटतं, पीक कापणी प्रयोग योग्य पद्धतीने होतात का आणि सरकारने जाहीर केलेली मदत तुम्हाला मिळेल का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी सरकारी योजनांच्या अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि वास्तव्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.